जय जिजाऊ, जय शिवराय. तर मी अश्विनी तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो Avi zinjurde या YouTube चॅनलवर.
आणि मी कविता.
तर तुम्हाला माहीतच आहे आमचं, म्हणजे आम्ही मागच्या व्हिडिओमध्ये दाखवलंच का आमचं म्हणजे आपलं जे युट्यूबचं पेमेंट आहे ते आलेलं आहे. तर त्या म्हणजे त्या निमित्तानं आम्ही आज आज थोडासा वेगळा असा ब्लॉग बनवणार आहे. आणि त्या दिवशी आम्ही तुम्हाला सांगितलं पण का चला भाऊ, आमचं युट्यूबचं पेमेंट आलं आणि कशा पद्धतीने आलं किंवा आम्ही म्हणजे कसं कसं त्याबद्दल म्हणजे तिथपर्यंत पोहोचलो किंवा काय काय केलं, तर आम्ही ते म्हणजे पूर्ण आम्ही तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे.
तर म्हणजे आता YouTube पेमेंटचं आम्ही तुम्हाला सांगितलं पण होतं, आमचं पेमेंट किती तारखेला आलं आणि YouTube पेमेंट आणायचं कसं आणि म्हणजे त्याचं काम कसं करायचं ते पण सगळं सांगितलं होतं. आणि त्या दिवशी तुम्हाला एवढं पण सांगितलं होतं की आपलं पहिलं YouTube पेमेंट आपण म्हणजे काय करणार आहे किंवा म्हणजे कुठं देणार आहे, असं पण आम्ही त्या दिवशी सांगितलं होतं की आम्ही त्याचा छोटासा ब्लॉग नंतर बनवू. तर आज ते
तर त्या पद्धतीने म्हणजे आम्ही जसं सांगितलं की चला बुवा आपलं आपण नंतर तो ब्लॉग बनवणार आहे, तर त्यासाठी आज थोडासा वेळ काढला आणि म्हणलं चला तर आज आता तो मस्त एक छोटासा ब्लॉग बनवूया. कारण खूप दिवसांची इच्छा होती का चला बुवा आपलं जर पहिलं पेमेंट जर आलं ना तर आपण काय करणार आहे किंवा कसं करणार आहे, तर त्याची बी आम्ही म्हणजे असं तुम्हाला डिटेल सगळी सांगणारच आहे आता. तर मग आपलं पहिलं युट्यूबचं पेमेंटचं नेमकं काय करणार आहे, तर आज आम्ही तुम्हाला नक्की ते सांगणार आहे. तर आम्ही खरं पहिलं पेमेंटचं म्हणजे सगळ्यात जास्त इच्छा युट्यूबचे जे चॅनल चालू करायचं होतं ते ते आबाचं होतं आणि त्यांचं जे स्वप्न होतं ते आज पूर्ण झालेलं आहे. आणि त्याच यांनी आम्ही आज देवीसाठी जे जे आणलेलं आहे आम्ही ते तुम्हाला दाखवणार. कविता, ये बरं घेऊन जा बरं शंभू, आणा बरं.
इकडे चल.
आणि जे आपलं पहिलं पेमेंट आहे तर ते बाकी इतर कुठेही खर्च न करता तर ते आपल्याला सर्वस्व म्हणजे पूर्णचे पूर्ण जे पेमेंट त्यातलं एकही रुपया खर्च न करता ते पूर्ण आपल्याला देवीसाठी द्यायचं आहे असं आबाचं म्हणणं होतं. आणि त्यांचं ते स्वप्न पूर्ण त्यांनी केलेलं पण आहे. तर हे बघा, आम्ही देवीसाठी मस्त अशी साडी आणलेली आहे.
तर देवीसाठी साडी पण आणलेली आहे आणि तिकडेच निघायचं होतं, आता मंदिराकडे जायचं होतं आम्हाला.
अरे इकडे या. हा,
त्याच्यात काय असेल बापडी?
त्याच्यात काय आणलेलं आहे? तर बघा, मस्त असे पेढे पण आणलेले आहे. हा हा तिथं गेल्यावर, तिथं गेल्यावर.
तर चला आता लगेच जाऊ मंदिराकडे.
हा हा चला चल शंभू चल.
तर पहा, आता ताई आणि मी पण निघाले होते मंदिराकडं. आणि आपण जे लई दिवसापासून वाट पाहत होतो जे आपले YouTube पेमेंटची, आणि YouTube पेमेंट पण झालं होतं. आणि जे आपण म्हणजे मन इच्छेप्रमाणे आपण देवीला जे द्यायचं होतं का ते पण आज सगळं घेतलेलं आहे ना.
हा, आता सगळं घेतलं. आणि खरं तर कसं होतं तुम्हाला माहीतच आहे, आणि जे चॅनल आहे तर आमचं दोघींचं त्याच्यामध्ये जास्त काही हे नसताना आबाचं जे स्वप्न होतं ते पूर्ण झालं. आणि त्यांनी एक जेव्हा म्हणजे युट्यूबचं चॅनल जेव्हा खोललं तेव्हा त्यांनी मनातून इच्छा की चला भो, सगळे म्हणायचे की हे काय आहे किंवा कसं होईन, काय होईन का, त्याच्यात काही होईन का. तर एक दिवस असं सहज मंदिरात गेले आणि वाटलं, मनातून इच्छा सांगितली तर देवी म्हणजे माझे मन इच्छा पूर्ण होऊ दे, मी माझं जे पहिलं पेमेंट येईल पुरंचे पुरं सगळं तुला देईन. आणि मग त्याच हिशोबानं आम्ही आता पूर्ण करायची वेळ आलेली आहे. तर खूप दिवसाचा खरं तर ब्लॉग बनवायचा होता,
आणि देवीना पण जे म्हणजे शंभूश पप्पा जे मनातून म्हणले, देवीना पण अगदी एकदम म्हणजे खरं प्रेमाना देवीना त्यांचं म्हणणं ऐकलेलं आहे.
मग पूर्ण केलं.
हा, पूर्ण स्वप्न पण त्यांचं पूर्ण केलं.
मग
आणि आता सगळे सगळे निघालो होतो, मम्मी ते पण गेलेलं आहे पुढं.
मम्मी ते पुढे गेल्या, कारण आता सगळ्यांची इच्छा म्हणजे भरपूर दिवसांची होती, तर म्हणलं चला आता लगेच निघालेलो आहे आम्ही.
हा, तर पहा आता आम्ही आलेलो आहे मंदिरापाशी आणि शंभू पण आलेला आहे. हा शंभू, कोणासोबत आला तू? तर शंभू गेलेला आहे दरवाजा उघडायला. दरवाजा उघड दाद्या, दरवाजा उघडा, उघडायचा दरवाजा.
नाही नाही तिकडे ना तू वरती जा.
तर आता चाललेलो आहे मंदिरामध्ये. तर शंभू दरवाजा उघडायला सांगितलं, दरवाजा पण नाही उघडला, नुसतं हात लावला शंभूना.
खूप दिवसानंतर लाईट नाहीये वाटतं, काय माहिती.
लाईट नाही का इथं?
खूप दिवसानंतर आता मंदिरात आलोय, कारण झाला पण महिना तसं मंदिरात आलो पण नव्हतो.
अहो मग आपल्याला म्हणजे हे सुतू किटळ ते राहतं ना, त्याच्यामुळे मग आलोच नव्हतो.
तेच ना मग त्यामुळं. अरे शंभू कर बाप्पा कर, बाप्पा कर, हा कर बाप्पा कर.
शंभू बाप्पा करायचा, जय जय बाप्पा कर.
बाप्पा कर. नाही बरं नाही.
तर पहा आता मंदिरामध्ये पण आलो आणि दर्शन ते घेतले आणि त्याच्यानंतर आरती आणि ते पण केलं, दिवा बिवा लावलेला आहे, अगरबत्ती ते सगळं. तर आता बसलेलो आहे देवीच्या मंदिरात.
तर बघा आता आलो, देवीची आरती म्हणजे दिवा लावला, आरती वगैरे केली. आणि आम्हाला जे म्हणजे हे बघा आपण देवीसाठी अशी मस्त साडी आणलेली आहे,
तर देवीला साडी पण आणली ती आणि कलर पण किती छान आणलेला आहे.
थोडासा वेगळा असा मस्त. आणि आपण जास्त करून हे बघा आपण लाल किंवा गुलाबी हिरवा हे कंटिन्यू घालतो, तर थोडासा वेगळा असा मस्त असा कलर आणि पैठणी साडी आणलेली आहे आपण.
हिरवा असे कंटिन्यू घालीत राहतो.
आणि खरं तर देवीसाठी पैठणी वगैरे याच साड्या भारी वाटतात. तर म्हणजे रेग्युलरसाठी आम्ही कसं थोडंसं वेगळं आणत राहतो, ज्या रेग्युलर मध्ये वापरता येईल, तर थोडीशी वेगळी आणली आम्ही. एकदम मस्त आहे बघा साडी, आम्हाला म्हणजे खरं म्हणजे आवडली आम्हाला दोघींचे, म्हणजे दोघींना पण हा कलर आवडला. तर एकदम मस्त बघा किती छान आहे. आणि
तर पहा देवीला साडी पण आणली ती आणि पेढे पण आणलेले. तर आणि अजून अशी एक आपण नवीन वस्तू पण घेतलेली आहे देवीसाठी, तर ती पण तुम्हाला दाखवणारच आहे.
तर बघा मस्त असे पेढे आणलेले आपण. आणि खरं तर नवस पेढे आणि त्याचाच होता, तर आबांनी जो नवस केला होता तो झालेला आहे त्यांचा पूर्ण. बघा
पेढे पण आणलेले, त्याला एक पडाय. थांब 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 थांब, आता खुलू नका मग, म्हणजे मग शंभू पेढे.
शंभू सर थांब, आताच नाही. हा अरे तू येडा नको, आपला अजून देवबाप्पाला ठेवायचा. तर बघा आम्ही म्हणजे तुम्हाला दाखवलं साडी आणली देवीसाठी मस्त अशी. आणि जे आपण नवस केला होता पेढे, तर ते पेढे पण आणलेले. आणि देवीसाठी एक असा स्पेशल असा आम्ही मस्त असा दागिना बनवून आणलेला आहे.
तर पहा आता आपण देवीसाठी साडी पण आणली ती, पेढे आणि एक दागिना पण करून आणलेला आहे. आणि जे उरेल पैसे होते ते पण आपल्याला दानपेटीमध्ये टाकायचेच आहे.
तर चला आता आपण लगेच म्हणजे जेवढं आणलेलं तेवढं आपण देवीला हे करणार आहे आता. तर चला हा पदर दे. हा, ते पैसे दानपेटी टाकून दे. थांब ना. तर बघा, मस्त अशी मम्मीने आणि आबांनी दोघांची चॉईसनी साडी आणलेली आहे.
आणि साडीचा कलर पण बघा किती मस्त आहे.
आणि थोडासा वेगळा असा मरून कलर आहे, मस्त आहे.
हिरवा ब्लाऊज पीस.
हा, ब्लाऊज पीस बाहेर निघला बरं का.
आणि सध्या आता देवीला म्हणजे पदरच देऊ, कारण की साडी नेसायला नाही चालत
हा, आणि संध्याकाळच्या टायमाला नाही जमत ना साडीला, तर बघा थोडं पदरच देऊ आपण. तू व्हिडिओ कर.
बरोबर. इकडे कुठे तुम्ही?
हा, तिकडे ठेवा ना. गणपती बाप्पाला ठेवा.
याला ठेवून दे.
इथं ठेवा एक.
ये काम किए तो सुबह टाइम पे डलाया था। 1.5 साल हाँ, ये काम सरला ब्यूटी, सरला ब्यूटी के बाद में यहाँ डलाए थे। वो मीठा नहीं खाता। क्यों? दिया। हाँ ना। ओहो। अब खा लो।
शंभूला त्यांना द्या हो,
बाई, अगं सोनपापडी दम्मानी ना.
देवगडचं.
ठेवले का सगळ्यांना? शंभू, तू घेतला का? मम्मी, घ्या पेढा. चला, घेतले साईन. कविता, तू घे ना. धर. शंभू, तू घेतला का? धर. अजून घ्यायचं का तुला? घे. चला चला, आता चला घरी. चला पटकन.
तर पहा, आता पेढे पण वाहिलेले आहे देवीला आणि सगळ्यांनी पेढे खाऊन सगळ्यांनी गोडतोंड पण केलेलं आहे. तर जे आपण आम्ही म्हणलो होतो की पहिलं YouTube पेमेंट आल्याच्या नंतर ते सगळं देवीला द्यायचंय, तर आता सगळं देवीसाठी केलेलं आहे.
आणि जसं म्हणजे आपलं हे म्हणणं होतं का जेवढं युट्यूबचं पेमेंट येईल त्याच्यात काहीतरी थोडंसं वेगळं बनवूया. तर देवीसाठी एक असा दागिना बनवलेला आहे आम्ही. आणि ते पण झालं आणि साडी घेतली, तर देवीला पदर पण दिलेला आहे, कारण संध्याकाळच्या टायमाला साडी काही घालता येत नाही. तर आता ही सकाळी घाल, मम्मी आता जेव्हा येईन देवीला आंघोळ घालण्यासाठी, तर तेव्हा मम्मी ती साडी घालून देणारच आहे.
हे गंध.
आणि बघा मस्त असं आता सगळीकडे पेढे पण वाहिले आणि तर जाणार आहे आता आम्ही लगेच घरी. चला आता.
आम्ही आलेलो.
तर आता आलो मंदिराकडून आणि म्हणजे जो आपला जो नवस होता तो बी आपला पूर्ण झालेला आहे. आणि खरं म्हणजे कसं राहतं की समजा एखादा नवस आपण केला आणि तो जर समजा मग पूर्ण केला आणि एखादा आम्ही कसं केलं की थोडंसं वेगळं केलं की जो आपला हा नवस आहे ना कंटिन्यू लक्षात राहील, असं आम्ही काहीतरी केलेलं आहे.
कारण की देवीच्या मंदिरात जरा गेलं आणि तो जरा दागिना दिसला की आम्हाला आमच्या युट्यूबचं ध्यान येत जाईल आणि त्याच्या आधी शंभूच पप्पाच ध्यान येत जाईल, कारण की ते म्हणजे त्यांनीच केला होता, त्यांचाच नवस होता हा.
मग तर एकदम भारी वाटलं. आणि नवस केल्यापासून एक मनात होतं की चला बुवा आता ह्यो नवस बी पूर्ण झालं पाहिजे आणि आबाचं स्वप्न ते पण पूर्ण झालं आणि नवस तर खरं म्हणजे आमचा आज पूर्ण झालेला आहे. तर आम्ही आज दोघी पण खूप आनंदात आहे आणि घरचे पण सगळेजण आनंदातच आहे आज.
तर म्हणजे आम्ही एकदम छोटासा ब्लॉग बनवलेला आहे, तो ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते तुम्ही नक्की कमेंटमध्ये सांगा.
तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.
धन्यवाद.